हॅलो, आज आपण बघणार आहोत उंच न उडणारे पक्षी आणि उंच उडणारे पक्षी. तर अगोदर बघूयात उंच न उडणारे पक्षी. कोंबडी. कोंबडीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? हेन. नंतर कोंबडा. कोंबड्याला काय म्हणतात? रूस्टर. मोर. मोराला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? पिकॉक. बदक. बदकाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? डक. लांडोर. लांडोरला इंग्लिशमध्ये म्हणतात लांडोरच. शहामृग. शहामृगला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑस्ट्रिच. पेंग्विन. पेंग्विनला इंग्लिशमध्ये पेंग्विन. एमो. एमोला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? एमो. आता बघूयात उंच उडणारे पक्षी. चिमणी. चिमणी म्हणजे स्पॅरो. इंग्लिशमध्ये काय चिमणीला म्हणतात? स्पॅरो. पोपट. पोपटला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? पॅरट. कबूतर. कबूतरला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? पिजन. घार. घारीला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? Black kite. कावळा. कावळ्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? क्रो. सुगरण. सुगरणला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? वेवियर बर्ड. शिंपी. शिंपीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Tailor bird. खंड्या. खंड्या याला काय इंग्लिशमध्ये म्हणतात? किंगफिशर. घुबड. घुबडला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? आऊल. सुतार पक्षी. सुतार पक्षीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? वुडपिकर्स. ससाणा. ससाणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Peregrine falcon. साळुंखी. साळुंखीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? कॉमन मैना. गरुड. गरुडला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ईगल. गिधाड. गिधाडला काय इंग्लिश म्हणतात? वल्चर. मैना. मैनाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? मैना. कोकिळा. कोकिळाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? कुकू. बगळा. बगळ्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Egret. Thanks for watching. Don't forget to subscribe.